Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं Ashvini hanwate चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर मी आज काहीतरी खास बनणार आहे, मी कधीच बनवलं नाही आता. तर दाल बाटी बनवणार आहे मी. चला बनवूया. तर आज मी बनवणार आहे दाल बाटी. तर एक वाटी रवा घेतला, मोठा मोठा ठोकर ठोकर रवा आहे. एक वाटी रवा, एक वाटी पीठ आणि सोडा, खायचा सोडा. आणि याच्यामध्ये आता मी टाकणार आहे ओवा. तर याच्यात मी टाकलं आहे पीठ, एक वाटी रवा, खायचा सोडा. आता ओवा टाकते मी, हा ओवा आणि थोडंसं तेल. तर मी याच्यामध्ये एक वाटी रवा घेतला, एक वाटी पीठ घेतलं, त्याच्यामध्ये खायचा सोडा टाकला, ओवा टाकला, मीठ टाकलं आणि तेल टाकलं. तर आता मी याला मस्तपैकी चुरून घेते, म्हणजे मळून घेते. बघू शकता, तर मी याला चुरून घेत आहे. बघा, मी उंडा चुरून ठेवला. आता याला थोडा वेळ असंच ठेवते, मग याच्या असं गोल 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 चिक्क्या करून छानी मग तुम्हाला दाखवते समोरचं. याला असंच राहते थोडा वेळ, तोपर्यंत डाळ टाकते मी, कुकरवर डाळ चढवते. तर असे गोल गोल करायचे. आता याला आपण इडलीच्या भांड्यामध्ये लावणार आहोत. बघा किती सॉफ्ट आहे. मी याला तेल लावून घेतलं. तर असे ठेवायचे ते. कोणी शिजून घेते ना, कोणी उकडून घेते, पण मी उकडणार नाही, मी वाफेवर करणार आहे इडलीसारखं. सगळ्यात छोटं कोणतं आहे? हे मोठं आहे, छोटं. तर याला मी झाकून घेते. राहिलं एक, बराबर 12 केलेत आणि एक राहिलं.
तर मी याला कट करून घेते अर्ध्यातून. याला अर्ध्यातून कट करायचं, मग याला तळून घ्यायचं. तर बघा, मी अशा प्रकारे कट केलेत. आता मी याला तळून घेते. तळून घेतली की झाली बाटी. मग वरणाला फोडणी देते. मी आता याला तळून घेते.
5 हजार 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 का हा 500 हजार 1,000 500 हजार 100,000.
बघा, तर मी बाट्या तळून घेतल्या. वाटायला ना दाल बाटीच. मी बाट्या मस्तपैकी तळून घेतल्या. आता फक्त डाळीला फोडणी द्यायची. बघू शकता किती मस्त वाटायला. तर मी वरणाला फोडणी देत आहे इकडं. दाल तडका नाही, डायरेक्ट वरण फोडणी. तर याच्यामध्ये मी चिंचेचं पाणी टाकत आहे. बस. तर तुम्हाला माझी दालबाटी कशी वाटली? तर माझे व्हिडिओ नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा तर दालबाटी कशी वाटली.